डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचं औचित्य साधत रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे यांच्या मार्गदर्शन व संकल्पनेतून सातपूर शहरातील विविध भागात भीम जन्मोत्सव समितीच्या वतीनं महाराष्ट्राचे सारेगमप फेम चेतन लोखंडे यांच्या भीमगीतांच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. प्रबुद्धनगर येथील त्रिरश्मी बुद्ध विहार येथे भीमगीतांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सातपूर शहर भीम जन्मोत्सव समितीच्या वतीनं गेल्या अनेक वर्षापासून प्रकाश लोंढे परिवाराच्या वतीनं Republican Social Foundation, PL Group तसेच महाराष्ट्र माथाडी जनरल कामगार संघटनेच्या माध्यमातून एप्रिल महिन्याच्या शेवट तारखेपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रम पार पडले. या कार्यक्रमाप्रसंगी महाराष्ट्र माथाडी व जनरल कामगार संघटना संस्थापक दीपक लोंढे, माजी नगरसेविका तथा रिपाई गटनेत्या ॲडव्होकेट दीक्षा लोंढे, महाराष्ट्र राज्य PL group संस्थापक अध्यक्ष भूषण लोंढे, सातपूर शहर भीम जन्मोत्सव समिती अध्यक्ष ज्वालाप्रसाद तसेच प्रबुद्ध नगर जयंती अध्यक्ष समाधान जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली या जयंती उत्सवात भीमगीतांचा कार्यक्रम पार पडला. यावेळी सातपूर परिसरातील तसेच प्रबुद्धनगर परिसरातील अनेक PL group समर्थक नागरिक, ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे तसेच PL group संस्थापक अध्यक्ष भूषण लोंढे यांनी सर्वांचे आभार मानले. दरम्यान सारेगमप फेम चेतन लोखंडे यांच्या गीतांच्या कार्यक्रमाने उपस्थितांना मंत्रमुग्ध केलं.
भूषण भाई दमदार, भूषण भाई दमदार, नाही गरज कुणाची. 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 हे एक निळा आणि एक भगवा, ताही दिशामध्ये लावी दिवा, ताही दिशामध्ये एक वाघाचा एक सिंहाचा, एक वाघाचा एक सिंहाचा छावा. जिजाईचा तो शिवा, जिजाईचा तो शिवा आणि भीमाईचा तो भीमा. जिजाईचा तो शिवा आणि भीमाईचा तो भीमा. गाठोड सरधनाचा गाठोड, सरधनाचा गाठोड आपल्याला वाटल. सरधनाचा गाठोड आपल्याला वाटल. सरधनाचा गाठोड आपल्याला वाटल.
स्वीकारलेले आहे. पाया पडण्यापासून तर पाय झोडण्यापर्यंत, संविधान मांडण्यापासून तर जनतेचा जातीवाद नष्ट करण्यापर्यंत जी जी जबाबदारी आमच्यावर दिली ती निश्चयानं पार पाडण्यासाठी आम्ही स्वतःला सेवक समजतो, नगरसेवक नाही. आवाज द्या, आम्ही हजर आहे. असेच एकोपणे राहा. जर का आता इलेक्शन असतो महानगरपालिकेचं, तो त्याच्या पुढं, तो त्याच्या पुढं, तो त्याच्या पुढं, कार्यक्रमाला कोण काय हो, पण मी तुमचं अभिनंदन करणार आहे की तुम्ही प्रत्येक चौकामध्ये अध्यक्ष म्हणला, त्या चौकाचा प्रमुख यांना केलं आणि आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला बोलण्याची नव्हे तुमची सेवा करण्याची संधी दिली. एकदा जोरदार टाळ्या स्वागत करा. तुमचं स्वतःचं स्वागत. भाषण करण्यासाठी आलो नाही. समोर बुद्धविहार दिसतंय, हे रिपब्लिकन पक्षाचं पॅन्थरचं कार्यालय होतं. आम्हाला जनतेसाठी करायचे ना. पुतळासाठी गुन्हा दाखल झालाय. आता थोडीशी इकडे तिकडे झाले असेल प्रधान बाई माझी सावली इकडे तिकडे असेल तुम्ही थोडंसं मागणं, पण तिची जबाबदारी गुन्हे आमच्यावर दाखल झाले. एकदा दुर्दैवाने अन्यायाच्या विरोधात माझ्यावर गुन्हा दाखल झाला, देशाचा गुन्हा माझ्यावर दाखल झाला. एक उत्तम नगर, रमाई नगर आणि कांबळेवाडी भीमवाडीचं ही 14 एप्रिलची जयंती 14 एप्रिलला केली नाही, जयंती केली नाही. काय लोक म्हणते प्रकाश लोंढे बाबासाहेब आहे का, त्याची जयंती त्याला जेलमध्ये गेला आणि त्याची अन्याय केला, लढला बरं झाला, बाबासाहेब आहे का तो? पण ह्या बायांनी काय सांगितलं, प्रकाश लोंढे बाबासाहेब नाही, पण त्याचे ज्वलंत विचार घेऊन जातोय पुढं, म्हणून तो आमच्यासाठी नेता आहे. आणि माझी सुटका 16 तारखेला झाली. देशातला इतिहास पडेल, 14 एप्रिलची मिरवणूक 16 एप्रिलला अग्रभागी करणार आहे. हे प्रबुद्ध नगर आहे, म्हणून या प्रबुद्ध नगरचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. झगड़े करतात, वादविवाद करतात, इलेक्शनला किधर भी जाओ किसका भी खाओ, पण लेकिन चुनाव आ गया किधर भी जाओ किसका भी खाओ, आदमी आपला चुन के लावते, शब्द दिलेले पाळतात. असा शब्द देणारे माझे प्रबुद्ध नगर आहे. माझ्या स्थानिक कलाला प्राधान्य देण्याची इच्छा असताना तुम्ही सर्वांनी त्याचा मान सन्मान राखला. काही लोक म्हणे स्थानिक कलाला महत्व देत नाही रे बाबा, या म्हणलं माझ्या नाना भाऊची माझी चर्चा झाली, भाऊ अरे म्हणले बेटा तू दानशूर खरे, तू संस्था हे खरे, शेळके मावशी माझ्या वडील सर्व अजिंक्य येईल, प्रशांत दादा एक ट्रस्ट येईल, सर्व खरे, पण तू स्थानिक लोकांचं काय? सांगितलं भाऊ तू म्हणतो ते योग्य आहे, कारण जोपर्यंत आम्ही आमच्या लेकराला आमच्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचतोय आणि आपण म्हणतो जिथं पिकतं तिथं विकत नाही. बौद्धांनी आम्ही कोट्यावधीचं सोन्याचं बनवलंय तरी आपण लोक दर्शनाला जात नाही. देशाचा पंतप्रधान काळा मंदिर येतो तरी आपण दर्शनाला जात नाही. विश्वभूषण भारताचा डॉक्टर बाबासाहेबांनी सत्याग्रह केला तरी आपण तिथे जात नाही. तसं जिथं पिकतं तसं विकत नाही. पण ह्या लेकराला ताकद दिली पाहिजे, हिंमत दिली पाहिजे, बळ दिली पाहिजे. म्हणून एकदा जोरदार टाळ्या स्वागत करा, जोरदार. हा लेकरू कुठे जरी जाईल तरी शेवटी नाव प्रबुद्धनगरचं होईल ना. आणि भाषण आम्हाला करायचं नाही, कारण सर्व आम्ही सांगितलं. आता माझ्यासमोर बसलेली मावशी कुठे, शेळके मावशी, शेळके मावशीपासून अजिंक्य भूषण लोंढेपासून तर दीपक नारायण वस्तादपासून तर 500-500 किलोचे परिवार कुठे गेले, कुठे येणार आहे? हे सर्व माझ्या आया बहिणी सर्व भाषणाला ऐकण्यापेक्षा हे प्रबोधन झालं पाहिजे. प्रबुद्धनगरचा मी अभिमानाने सांगेन की शिपिडूरच्या ऐवजी दुसऱ्या वर्षापासून तुमच्या साक्षीनं तुमच्या जीवावर हे प्रबुद्ध नाव nagar दिले. किमान माझ्या नावाखाली का नाही होईना, परंतु प्रबुद्ध नगरचं नाव हा चेतन ज्या ताकदीनं पुढे करतोय. आणि भाषण करण्याची संधी देण्यापेक्षा आपण कायदा सुव्यवस्था पाळणं, लोक म्हणतात की कायदा सुव्यवस्था पाळणं, आम्ही भीमाचे लेकरं, संविधान आमच्या बापाचं. अरे आणि दुसरे आम्हाला चर्चा करतात की यांचे खूप गट आहे, अ ब क ड ए बी सी डी. म्हणून ठीक आहे, आमचे 100 गट असतील, पण बाप मात्र विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंबेडकर, त्या बाबाचे आम्ही लेकरं आहेत. दोनच मिनिटात एक किस्सा सांगा, मी संपूर्ण टाकेल, कारण तुम्हाला वेळ द्यायचा आहे. वाघ समजणारे काही कुत्रे गावभर फिरतात, इकडे जातात तिकडे जातात. हे ऐकून सांगतात फॉरेनच्या कुत्र्याला वाटलं की काय झालं महाराष्ट्राने काय, अरे बस बघून घ्या पाहिजे. ते कुत्रा झालं, गेलं परत आलं, गेलं परत आलं, याच्यातून त्याच्यात, त्याच्यातून कशात, त्याच्यातून त्या, या घरातून त्या घरात, त्या पण घोळक्याजवळ आलं, तिथं अख्खे वाघाचे बछडे होते. त्याला वाटलं काय झालं, येतं माझ्यापेक्षा कोणतरी खतरनाक आहे. अख्खे वाघाच्या म्हणजे पीएल ग्रुप म्हणत नाही, भूषण लोणीकर लोणी किंवा हो तू फॉरेन लोणी, तू कुत्राच आहे ना? म्हणजे हो मी कुत्राच आहे. मला असं वाटलं की तुम्ही माझ्यासारखे दिसताय, पण तुम्ही या वाघाच्या बछड्याने विचारलं की तुम्ही सातत्याने इकडून जाय, तू सांगितलं ना बाबासाहेब आम्हाला काय काय प्राप्त झालं, सोन्याची अंगठी मिळाली, भिकारी बने मालामाल, तसं झालं. आपण म्हणतो ना येणारा कधीतरी जायफळ येऊन गेलं. आणि मग ते निळ्या रंगाची ताकद तुम्ही आहात, तुमच्या जीवात, तुमच्या हिमतीवर उभ्या देशाच्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात मी धिंगाणा घालतो, माझ्या केसाला धक्का लागत नाही. कारण भूषण भाई किंवा नाना भाऊ वस्ताद विकी किंवा तुम्ही म्हणून नाही, तर माझी समस्त विविध जाती धर्माचे लोक माझ्यासाठी जीवाचं रान आणि स्वतःची ढाल बनायला तयार आहे. म्हणून जिथं संधी मिळेल तिथं सेवा करणारा सर्व जाती धर्माच्या सर्व धर्म स्वभावाला मानू अशी अपेक्षा करतो. आम्हाला कोणाला बोलण्याची संधी मिळाली नाही. सत्कार करायचा तो सत्कार नंतर करा. सर्व पत्रकार, छायाचित्रकार, सर्व अधिकारी, पदाधिकारी, क्राईमवाले, SP वाले, माझ्या आया बहिणी सांगतो 10 वेळा एवढं मोठं सिरियल सोडून सुद्धा तुम्ही सर्व आलात. सर्वांनी स्वतःच्यासाठी एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करा. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र, जय संविधान.
असंच प्रेम आपुलकी जिव्हाळा हा टिकून राहावा म्हणून आज उपस्थित समस्त प्रबुद्धनगरवासी असं म्हणण्यापेक्षा सदस्य हे उपस्थित झाल्याबद्दल मी माझ्या पीएल ग्रुपकडनं महाराष्ट्र राज्य अभिनंदन व आभार मानतो. जय भीम.
Star 24 Fast News साठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.